नमस्कार, आपले सहर्ष स्वागत आहे ऐक भिडू या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत महालक्ष्मी सरस 2025 Bandra येथे. तर आपण इथे सध्याला बघत आहात की इकडे पूर्ण पेंडॉल भर इथे आपले संपूर्ण महाराष्ट्रामधून जवळपास 500 समूह आलेले आहेत. यामध्ये महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा समूह आलेले आहेत. तर सध्याला आपण इथे एक स्टॉल नंबर आहे A8, ज्याचं नाव आहे संतोषी माता स्वयं सहायता समूह. हा जो समूह आहे बुलढाणा इथून आलेला आहे आणि याचं एक वैशिष्ट्य असं आहे की जे नॅचरल जे आपल्या गोटा गोडंबी जे म्हणतो, ज्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात, ज्यांना आपले जे पाचन शक्ती असेल किंवा प्रतिकार शक्ती असेल याचं खूप चांगल्या प्रकारे सुधारणा होते. तर आज आपण इथे आपण याबद्दल थोडी सविस्तर ताईकडून माहिती घेऊया. नमस्कार ताई, आपले स्वागत आहे ऐक भिडू युट्यूब चॅनल मध्ये.
नमस्कार.
तर आम्हाला तुमचा थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव वंदना सुभाष वाघ. माझ्या गटाचे नाव जय संतोषी मा स्वयं सहायता समूह भानखेड, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा इथून आम्ही आलेलो आहे. आमच्या प्रोडक्टचे नाव आहे गोटा गोडंबी आणि आमचे म्हणजे प्रोडक्ट असे आहे की ते खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे. त्याच्यापासून डायबिटीसवर कंट्रोल राहतो, वात विकार कमी होतात आणि जे रक्तदाब असतो तो पण कमी होतो आणि जे कफ असतो छातीतला तो कमी होऊन पाचन तंत्र वाढवते, ते पाचन शक्ती वाढवते.
खूप
आणि हा प्रोडक्ट खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे आणि नॅचरल आहे आणि पूर्ण हाताने बनवलेला आहे.
संपूर्ण हाताने बनवले जातात.
हो.
हे जे झाड आहे तुम्ही जे लावलेलं आहे हे गोटा गोडंबीचं झाड आहे ना?
हो, गोटा गोडंबीच हे हाताने एक एक दाणा फोडून काढलेला आहे सर.
यामधून ते व्यवस्थित काढले, हाताने फोडून काढले जातात. ओके, ते या पद्धतीने ते आपण इथे बघू शकता. हे याला आपण गोटा गोडंबी म्हणतो.
याला बिबाची गोडंबी म्हणतात सर.
आणि हे जे पॅकेट आहे ताई, आपल्याकडं किती किती ग्रॅम मध्ये आहे आणि आपल्याला हे याबद्दल थोडं सांगा.
हे एक पाकिट आहे सर, हे 75 ग्रॅम आहे, हे 100 रुपयाला आहे आणि हे 250 ग्रॅम आहे, हे 400 रुपयाला आहे आणि हे एक पाकिट आहे, हे 125 ग्रॅम 200 रुपयाला आहे.
ओके,
आणि स्वस्त आणि रास्त किमतीत.
बाई, जर आपले जे व्ह्युअर्स आहेत यांना जर बाहेर त्यांच्या जिल्ह्यामध्ये किंवा बाहेरच्या राज्यात जे व्ह्युअर्स बघतात त्यांना जर हे जे प्रोडक्ट जर त्यांना घरपोच जर पाहिजे तर याची काही आपण सोय वगैरे केलेली आहे का?
हो, देणार सर, त्यांना कुरिअरद्वारे आम्ही पाठवणार आणि या स्टिकरवर माझा नंबर आहे आणि त्यांनी कॉल केल्यानंतर आम्ही त्यांना पार्सल कुरिअरद्वारे पार्सल पाठवणार.
कुरिअरद्वारे आपल्याला सुद्धा सेवा यामध्ये उपलब्ध आहे. आपल्याकडे ताई आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा, जेणेकरून आपल्याला डायरेक्टली कॉन्टॅक्ट सुद्धा आपले व्ह्युअर्स करू शकतात.
हो, 8605 121524.
8605 121524. तर आपण आवर्जून सर्वांनी A8 नावाचा जय संतोषी माता स्वयंसहायता समूह जिल्हा बुलढाण्याचा आहे, पेंडॉल नंबर A1 मध्ये या, Mahalakshmi Saras, Bandra, Mumbai. Thank you.
Thank you.